सात दिवसांपासून सुप्रिया गणेश कदम यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या गरबा प्रशिक्षणाचा समारोप उत्साहात झाला. या निमित्तानं महिलांना आर्थिक स्वावलंबनाकडे मार्गक्रमण करता यावं म्हणून महिला आणि बालविकास विभागाच्या अधिकारी जगताप यांना खास आमंत्रित करण्यात आलं होतं. त्यांनी महिलांसाठी राबवण्यात येणाऱ्या विविध शासकीय योजनांची सविस्तर माहिती दिली. यावेळी त्यांचा सत्कार सुमन राजाभाऊ कदम, गणेश कदम यांच्या मातोश्री आणि सुप्रिया कदम यांच्या सासूबाई यांच्या हस्ते करण्यात आला. गरबा प्रशिक्षणासाठी उत्कृष्ट मार्गदर्शन करणाऱ्या कोरिओग्राफर प्रतीक हिंगमेरे, त्याचबरोबर वैशाली शिवाजीराव लहाने आणि अर्चना नितीन पेखडे, सिद्धेश अनिल विस्पुते यांचा, त्याचबरोबर तसेच सेलिब्रेटा हॉटेलचे संचालक अतुल शेठ मालानी यांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. कार्यक्रमामध्ये सर्व उपस्थित मान्यवरांनी उत्कृष्ट नियोजनासाठी सुप्रिया गणेश कदम आणि गणेश राजाभाऊ कदम यांचं अभिनंदन केलं. यावेळी बोलताना शिवसेना सहसंपर्क प्रमुख गणेश कदम म्हणाले की, महिलांना योग्य वेळी योग्य संधी दिल्यास त्या कोणत्याही क्षेत्रात ते काबीज करतात आणि याबद्दल आता कोणत्याही मनात शंका येणार नाहीत, कारण महिला ज्या क्षेत्रात जातात त्या ठिकाणी आपला ठसा उमटवतातच, हे आज सुप्रियाकडे बघून सिद्ध झालंय. महिलांना रोजच्या धकाधकीच्या जीवनातून त्यांना आनंद देण्यासाठी असे उपक्रम राबवले पाहिजेत, असं आवाहनही त्यांनी केलं. यावेळेस समारोपाप्रसंगी व्यासपीठावर शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख शिवाजी भोर, नाशिक पूर्व विधानसभा माजी अध्यक्ष नितीन चिडे, तालुका प्रमुख लकी ढोकणे, सिन्नर तालुका प्रमुख योगेश म्हस्के, छत्रपती युवा सेनेचे प्रवक्ते यश बच्छाव, त्याचबरोबर अनेक मान्यवर उपस्थित होते. महिलांच्या उत्स्फूर्त सहभागाबद्दल आयोजक सुप्रिया कदम यांनी मनपूर्वक आभार मानले. त्याचबरोबर गरबा प्रशिक्षणासारखे उपक्रम हे केवळ सुरुवात असून यापुढेही महिलांच्या सर्वांगीण सक्षमीकरणासाठी अनेक उपक्रम राबवले जाणार आहेत. त्यासाठी महिलांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहनही त्यांनी केलं.
गणेश कदम यांनी अतिशय उत्कृष्ट असा हा सांस्कृतिक कार्यक्रम, जो की नवरात्राचे नऊ दिवस महिलांसाठी अतिशय आनंददायी आणि उपयुक्त असा हा सुंदर असा कार्यक्रम यांनी आयोजन केलेला आहे. महिलांच्या सक्षमीकरणासाठी हा सुंदर असा कार्यक्रम गणेश भाऊंनी आणि सुप्रियाताईंनी मोठ्या उत्साहाने सर्व महिलांसाठी जवळजवळ हा संपूर्ण परिसर, सगळं महिला यामध्ये आनंदाने आणि उत्साहाने झालेले आहेत, समाविष्ट झालेले आहेत. त्यामुळे आपण त्यांचे आभार मानतो आहे. आणि हा असा सुंदरसा असा परिसर जो की सेलिब्रिटा हॉलमध्ये त्यांनी आयोजन केलेलं आहे. सेलिब्रिटा हॉलने पण त्यांना अतिशय मोलाचं सहकार्य केलेलं आहे. आणि गणेश भाऊंसाठी आपण पुढच्या भवितव्यासाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा देणार आहोत. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी सुप्रिया सुप्रियाताईंसाठी आपण त्यांना हार्दिक शुभेच्छा देणार आहोत. आणि त्यांनी असे महिलांसाठी असे उपयुक्त असे कार्यक्रम आयोजन करावे आणि त्यांना महिलांना उच्च स्थानापर्यंत कसं पोहोचवता येईल, त्यांची गुणवत्ता कशी वाढेल, यासाठी त्यांचे प्रयत्न सुंदररित्या आहेत. मी त्यांना सर्वांतर्फे शुभेच्छा देते. धन्यवाद.
सुप्रियाताईंनी हा गरबाचा प्रोग्राम आहे ना खूप छान ठेवला आणि तो फ्री आहे आणि त्यामुळे महिलांनी खूप आनंद आनंद लुटला या प्रोग्राम मध्ये आणि खूप आम्ही सगळे आनंदी आहोत. छान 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 वाटलं आम्हाला.
नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आपण नाशिक रोडच्या सगळ्या महिलांसाठी मोफत असा गरबा प्रशिक्षण ठेवलं होतं. तर गेल्या पंधरा तारखेपासून तर आजपर्यंत इथे आजूबाजूच्या बहुतेक महिलांनी, खूप महिलांनी आपला प्रति सहभाग नोंदवला आणि खूप छान आनंद घेतला. तरुण तरुण मुली आणि आबालवृद्ध महिलांनी सुद्धा यामध्ये खूप छान सहभाग घेतला, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते. तसेच प्रतीक हिंगमिरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सगळ्यांनीच गरबाचा खूप छान आनंद घेतला आणि खूप छान शिकल्याही त्या. रोजच्या आपल्या धकाधकीच्या जीवनातून त्यांना थोडासा स्वतःसाठी वेळ मिळाला आणि त्याचा त्यांनी आनंद घेतला, यासाठी मला खूप खूप आनंद होत आहे आणि त्यासाठी उपस्थित सगळ्या महिलांचे मी खूप खूप आभार मानते.
त्या पंधरा तारखेपासून तर एकवीस तारखेपर्यंत आपण आपल्या नाशिकरोडच्या भागातील महिलांसाठी या ठिकाणी गरबा मोफत प्रशिक्षण या ठिकाणी आयोजित केलं होतं. या प्रशिक्षणासाठी आपण बघत असाल किती मोठ्या प्रमाणात महिलांनी या ठिकाणी आणि बालगोपालांनी या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे. अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी आपल्या पंचवटी अमृतच्या संचालिका स्वर्गीय राजाभाऊ वाचनालयाच्या अध्यक्षा सुप्रिया गणेश कदम यांनी या ठिकाणी आयोजित केला. मी त्याचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो की आपण आणि आपल्या सर्व सहकार्याने हा जो कार्यक्रम केला आहे अतिशय उत्कृष्ट असं या ठिकाणी आपण नियोजन केलं आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक चांगली संधी या ठिकाणी महिलांना आपण उपलब्ध करून दिली. या माध्यमातून खऱ्या अर्थाने महिला ज्या रोजच्या कामा कामामध्ये व्यस्त असतात त्यांना कुठेतरी या ठिकाणी आपण चांगली संधी देऊन त्यांना या ठिकाणी आनंद घे गरबाच्या माध्यमातून एक आनंद घेण्याचा क्षण या ठिकाणी उपलब्ध करून दिला. एक चांगलं प्रशिक्षण या ठिकाणी प्रतीक हिंगमिरे सर यांनी त्यांनी त्यांना केलं आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थाने पहिल्या सगळ्या ज्या महिला आहेत ज्या आपण दांड्या खेळत होतो, परंतु दांड्याच्या नंतर की गरबा नृत्य सुद्धा हे असतं आणि ते फक्त गुजरातमध्ये होतं, परंतु महाराष्ट्रामध्ये गरबा प्रशिक्षण कोण देत नाही आणि म्हणून गरबा प्रशिक्षण झालं पाहिजे आणि त्या माध्यमातून महिलांना ते एक नवीन त्या ठिकाणी शिकण्याची संधी उपलब्ध करून देण्याचं काम या ठिकाणी सुप्रिया यांनी केलं. त्याचं मी त्या खरं तिचं कौतुक करतो आणि तिला मनापासून पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.